आणि त्याच्यानंतर त्या मंत्री महोदयांचा सन्मान हा विशेष सन्मान आहे. मी भारत माता की वंदे हा विशेष सन्मान या ठिकाणी केला जातोय. आणि त्याचबरोबर प्रास्ताविक पर मनोगत महिला अध्यक्षा यांना विनंती आहे की प्लीज आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या रणरागिणी.
नमस्कार. 33 मावळ लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI आणि रासप महायुतीचे उमेदवार बारणे यांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या या कार्यक्रमात उपस्थित असलेले उद्योगमंत्री तथा रायगडचे पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत नव्हेच तर संपूर्ण Maharashtra मध्ये दानशूर असं व्यक्तिमत्व ज्यांची ओळख आहे ते मुंडे साहेब, युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय आमदार, स्थानिक मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेशजी बालदी साहेब, पार्टीचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जेव्हा त्यांची सत्ता आली तेव्हा सर्वात प्रथम काही ज्या महत्वाच्या गोष्टी केल्या त्याच्यामध्ये त्यांनी राज्य मंत्रिमंडळात दि.बा पाटील साहेबांचं नाव हे विमानतळाला लागावं म्हणून ठराव केला. राज्य मंत्रिमंडळात ठराव केला. राज्य मंत्रिमंडळात ठराव फक्त करून न थांबता त्यांनी तो ठराव विधानसभेत व विधान परिषदेत बहुमतात एकमताने मंजूर करून घेतला व हा मंजूर झालेला ठराव त्यांनी आता केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे. केंद्र सरकारकडे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या ऑफिसमध्ये तो प्रस्ताव आता आहे व त्याची प्रोसिजर चालू आहे. असंच एक प्रश्नाचं उत्तर आपल्या एका कार्यकर्त्याने मागवलेलं, त्याचं माहितीच्या अधिकाराचं उत्तर देखील आलेलं आहे. आपला जे नावाचा प्रस्ताव आहे तो अंडर कन्सिडरेशन आहे म्हणून. आणि असं असताना सुद्धा उगाच लोकांच्या मनात काहीतरी भावना निर्माण करायच्या की आता दि.बा पाटील साहेबांचं नाव लागणार नाहीये आणि काय होणार नाहीये, हे होऊ नये म्हणून मी आज इथे आपल्याला विनंती करतो, जो इथे उपस्थित इथे किंवा संपूर्ण RAIGAD जिल्ह्यातले आपले दि.बा पाटील साहेबांना जे मानणारे जे कार्यकर्ते किंवा त्यांचे भूमिपुत्र किंवा त्यांचे जे माणसं आहेत त्यांना मी एकच विनंती करतो की दि.बा पाटील साहेबांना मानणाऱ्या एकाही माणसाचं मत हे कुठे दुसरीकडे न जाता आपले जे 3 लाखाच्या पेक्षा जास्ती मतांनी निवडून येणारे जे श्रीरंग बारणे साहेब आहेत त्यांना मिळालं पाहिजे. RAIGAD जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत साहेब व उपस्थित बंधू भगिनींनो, मी काय फार काही मोठं भाषण वगैरे करण्यासाठी उभा नाही. अतुल, तू यांना एक पत्र दे भाजप आणि युतीच्या लोकांना की
अब की बार, अब की बार, फिर एक बार.
आज या लोकसभा मतदारसंघाच्या येणाऱ्या 13 मेला होणारं जे मतदान आहे या महत्त्वाची भूमिका बजवायची आहे असे आपण सर्व महायुतीचे पदाधिकारी या महायुतीच्या या जसं आता अतुलदादा पाटील म्हणाले त्याप्रमाणे त्या प्रचंड बहुमतानं ज्यांना आपल्याला निवडून आणायचं आहे आणि आपले महायुतीचे उमेदवार आदरणीय श्रीरंगप्पा बारणे.